नेपाळ, पाकिस्तान आणि बांगलादेश यांची जेव्हा जेव्हा भारत कोंडी करतो तेव्हा ते सरस एकच मार्ग वापरतात, शत्रूचा जो शत्रू तो आपला मित्र. त्यामुळे ते चायनाला तेव्हा तेव्हा हाताशी घेतात.
हम्म.
म्हणजे हा सत्तर वर्षाचा तुम्ही एकंदरच जर डिप्लोमसीचा अभ्यास केला तर त्यात कळेल की ते चीनला हाताशी घेऊन भारतावरती दडपण आणण्याचा प्रयत्न करतात. आता ब्रह्मपुत्रेचा मुद्दा आहे, तर ब्रह्मपुत्रा नदीचा वरचा जो स्रोताची नदी आहे तिला यारलुंग सांगपो असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
आणि या यारलुंग सांगपो नदीचं पाणी वळवून एक खूप मोठं धरण बांधण्याचा, म्हणजे ते खूपच मोठं धरण आहे, असं एक खूप मोठं धरण बांधण्याचा प्रकल्प ऑलरेडी चीनाने येऊ घातलेला आहे.
हम्म.
फक्त एकंदर या दोन देशांमध्ये जी चर्चा चाललेली आहे त्या चर्चेमुळे तो प्रकल्प अडकला, पण तसा प्रकल्प येऊ घातलाय.
हम्म.
आता पाकिस्तान, बांगलादेश आणि नेपाळ या तिन्ही देशांनी मिळून एकत्रितपणे चीनला अशी काही वाटाघाटी केल्या तर चीन खरोखरच यारलुंग सांगपो तो आम्ही प्रकल्प बांधतो असं म्हणेल आणि जी ब्रह्मपुत्र आहे, जी आसामच्या संपूर्ण मैदानी प्रदेशाला पाणी देते, त्या सगळ्या मैदानी प्रदेशाचं पाणी जाण्याची परिस्थिती येऊ शकते.
हम्म. हम्म.
त्यामुळे चीन या पद्धतीत भारताची कोंडी करू शकतो. त्यात भारताला बांगलादेशला हाताशी घ्यावं लागेल, त्याच्यावर तो एक सोल्युशनचा मुद्दा आहे, कारण ब्रह्मपुत्र बांगलादेशमध्येही जाते.
हम्म.